डॉक्टर पंजाबराव उपाख्य भाऊसाहेब देशमुख यांची जयंती राज्यभर साजरी करण्यात यावी यासाठी संभाजी ब्रिगेड संघटनेने उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना निवेदनातून मागणी केली होती. मात्र याला एक वर्षाचा कालावधी लोटला असून या मागणीचा शासनाला तसेच उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांना विसर पडला आहे, असा आरोप संभाजी ब्रिगेड संघटनेने केला आहे. या विरोधात कार्यकर्ते चांगलेच आक्रमक झाले असून सोमवारी शहरातील पंचवटी चौकामध्ये भाऊसाहेबांच्या पूर्णाकृती पुतळ्या परिसरामध्ये एक दिवसीय धरणे आंदोलन करण्यात आले. यावेळी तीव्र निदर्शने करून शासनाचे लक्ष वेधण्याचा प्रयत्न केला. तसेच आगामी काळात आणखी तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी संतप्त झालेल्या संभाजी ब्रिगेडच्या कार्यकर्त्यांनी दिला आहे.
अ, भारताचे पहिले कृषीमंत्री डॉक्टर भाऊसाहेब देशमुख यांचे एकशे पंचवीसवे जयंती वर्ष महाराष्ट्र शासनाने अ, साजरे करण्याचे वर्षभर साजरे करण्याचा नि- निर्णय घेतला होता. हा अकरा सप्टेंबरचा जी आर त्यांनी काढला, परंतु या जी आरची अंमलबजावणी आजपर्यंत झाली नसल्याचे आमच्या निदर्शनास आले. त्यामुळे संभाजी ब्रिगेड व डॉक्टर भाऊसाहेब देशमुख उपकृत समाज यांच्या वतीनं आज हे धरणे एक दिवसीय धरणे आंदोलन आम्ही इथं आयोजित करत आहोत. आमची शासनास अशी विनंती आहे, वजा सूचना आहे की या शासन निर्णयाची त्वरित अंमलबजावणी करावी, अन्यथा आम्ही महाराष्ट्रभर अ, संभाजी ब्रिगेड व भाऊसाहेब देशमुख उपकृत समाजाच्या वतीनं अ, धरणे आंदोलन करण्याचे आम्ही आयोजन करत आहोत. त्या त्याचप्रमाणे अमरावतीतसुद्धा एक दिवसाच्या धरणे आंदोलनानंतर आम्ही साखळी उपोषणाची तयारीसुद्धा करणार आहोत. तशी त्यामुळं शासनाने या जी आरची त्वरित द- दखल घेऊन याची अंमलबजावणी करावी अशी शासनास विनंती वजा सूचना आहे.
AS NEWS महाराष्ट्रकरिता अमरावती येथून रुपालीसह अनिल साखरकर.
यांचा विजय असो, विजय असो. डॉक्टर भाऊसाहेब देशमुख यांचा विजय असो, विजय असो. दोन हजार तेवीसच्या जी आरची अंमलबजावणी अकरा सप्टेंबर दोन हजार तेवीसच्या जी आरची अंमलबजावणी. डॉक्टर भाऊसाहेब देशमुख यांचा, डॉक्टर भाऊसाहेब देशमुख यांचा.
डॉक्टर भाऊसाहेब देशमुख यांना भारतरत्न मिळालाच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
डॉक्टर भाऊसाहेब देशमुख यांचा विजय असो, विजय असो. भाऊसाहेब देशमुख यांना भारतरत्न मिळालंच पाहिजे.
मिळालाच पाहिजे, मिळालाच पाहिजे.
अकरा सप्टेंबर दोन हजार तेवीसच्या शासन निर्णयाची अंमलबजावणी
जय जिजाऊ, जय जिजाऊ. अरे तुमचं आमचं नातं काय?
देश की ब्रिगेड, देश की ब्रिगेड,
संभाजी ब्रिगेड, संभाजी ब्रिगेड.